चला दोस्त हो, रोगराईला हकलून देऊया.
सर्वांना नमस्कार. मित्र हो, आपण खूप वेळेला ऐकलेलं आहे की बॉडी Detox करा, Detox your body आपण म्हणतो. म्हणजे बॉडीतील, शरीरातील तुमच्या विषारी घटक जे आहेत ते बाहेर काढून टाका, जे टॉक्सिन्स आहेत जमा झाले ते काढून टाका. त्याच्यावर आपण व्हिडिओ पण केलेले आहेत. तसंच त्याही पेक्षा अतिशय महत्वाचं आहे की तुमच्या ब्रेनमधून, तुमच्या माइंडमधून हे विषारी घटक, कारण ब्रेनमधले विषारी घटक हे शरीरापेक्षा थोडेसे वेगळे असतात. हे जे विषारी घटक आहेत हे Detox your mind, हे माइंड Detox करण्याचे जे दहा प्रकार आहेत वेगवेगळे, हे कोणते आहेत आणि कशामुळे आपलं माइंड एकदम क्लीन होऊ शकतं, स्वच्छ होऊ शकतं, Detox होऊ शकतं तुमचं माइंड, हे आपण हे दहा प्रकार आज पाहूया. हे आता फक्त सुरुवातीला पाहिलं पाहिजे की माइंडमध्ये विषारी घटक असे कोणते वेगळे असतात की जे शरीरामध्ये नसतात किंवा शरीरापेक्षा वेगळे कोणते, कारण शरीरात जे असतील ते तर कारण रक्तपुरवठा तोच आहे, त्यामुळे शरीरात असणारे विषारी घटक तर माइंडमध्ये जातातच, पण त्यापेक्षा वेगळे घटक कोणते आहेत की जे माइंडमध्ये कचरा विचारांचा नाही जमा झाला पाहिजे. नको त्या विचारांचा कचरा जर तिथं माइंडमध्ये जमा होऊ लागला तर त्या कचऱ्याला म्हणायचं की तिथं ते विषारी घटक जमा झालेले आहेत. किंवा आपण म्हणतो भूतकाळामध्ये सतत अडकून राहणं, त्याच त्याच गोष्टी किंवा झालेल्या काही चुका त्याच आठवत राहणं, किंवा ह्याच्या विरुद्ध दुसरं पण आहे की चांगल्या गोष्टी भूतकाळात झाल्या त्याच आठवण, त्याचीच फुशारकी मारत राहणं. अहो सध्या काय चांगलं करता हे पण पाहिलं पाहिजे, किंवा मागच्या चुकामुळे खचून पण नाही गेलं पाहिजे, त्या सोडून देऊन आज चांगलं काय करता येते ह्यासाठी प्रयत्न केला पाहिजे ना. तर हे न करणं म्हणजे ते मागचे विषारी घटक तुम्ही मेंदूमध्ये तुमच्या साठवून ठेवणं आहे. आपण नेहमी म्हणतो की आपला मेंदू म्हणजे कचऱ्याची बकेट नाही, तिथं उठलं की कचरा काहीही टाकून द्यायला आणि ती बकेट गच्च भरायला, तिथला कचरा हटवला पाहिजे. यालाच आपण म्हणतोय की आता माइंडचं Detox करायचं. तर हे जे विचार असतात किंवा जी चंचलता असते माइंडला, खूप काही व्यक्ती चंचल असतात, या स्थिरता आणली पाहिजे माइंडला. चंचलपणा असणं किंवा पावला पावलाला बुद्धी बदलणं हा पण विषारी घटक आहे मेंदूमधला, हे पण काढून टाकला पाहिजे. तसंच जर तुम्हाला सतत निगेटिव्ह विचार येत असतील, सतत म्हणजे तुमचं निर्णय शक्ती चांगल्या प्रकारे काम करत नसेल, हे माइंडमधले आणखी जे काय असतील, कुणाचं कॉन्सन्ट्रेशन लागत नसेल, कुणाला ताणतणाव हाताळता येत नसतील, हे जे माइंडमधले, हे कारण मानसिक स्तरावर हे सगळं चालतंय, हे मानसिक स्तरावर जे चालतंय आणि ते आपल्याला हँडल होत नाही, बॅलन्स होत नाही, तेव्हा समजायचं की हे आपल्या मनामध्ये विषारी घटक जास्त साठलेले आहेत. दुसऱ्याचं विनाकारण वाईट व्हावं अशी इच्छा असणं हा खूप मोठा विषारी घटक आहे मनामधला. किंवा माझंच एकट्याचं चांगलं पाहिजे झालं पाहिजे असं स्वार्थी विचार पण हा पण विषारी घटक आहे. म्हणजे हे टॉक्सिन्स मनातले काढून टाकले पाहिजे. याच्यासाठीचे जे दहा उपाय आहेत ते आज आपण सुरुवातीला पाहूया. आपण पहिला जो विचार आहे हा कशापासून सुरुवात होऊ शकतो.
तर पहिला आहे महत्वाचा म्हणजे की प्रिन्सिपल ऑफ इकिगाई ज्याला म्हणतात आपण. जपानची एक पद्धत आहे इकिगाई. इकिगाई म्हणजे काय की तुम्ही एका ठिकाणी म्हणजे नेम कसा धरत असतो आपण असा नेम धरा, एकदम पर्पज तुमचा. What is life म्हणतो काय आपण? The purpose of life is life of purpose. म्हणजे उद्देश काहीतरी ध्येय धोरण असलेलं तुमचं आयुष्य बनलं पाहिजे, त्यासाठी आधी विचार करा. म्हणजे काय होईल, बाकीचा कचरा नको असलेला निघून जाईल, कामाचंच फक्त तिथं राहील. कारण आधी तुम्ही काय पाहिलंय, आता मला महत्वाचं काय आहे, आणि महत्वाचं काढलं की बिना महत्वाचं बाजूला निघून जातं. म्हणजे महत्वाच्याकडे लक्ष द्यायचं, हे महत्वाच्याकडे लक्ष देण्याला आपण ती पद्धत म्हणतात इकिगाई. तुमच्या जगण्याचा सुद्धा पर्पज तुम्हाला कळला पाहिजे. मी का जगतो हे लक्षात आलं तर त्या व्यक्तीचं आयुष्य वाढत असतं. The man search for living हे जे आहे याचा पण अर्थ हाच आहे. म्हणून आधी कॉन्सन्ट्रेट करता आलं पाहिजे किंवा आपल्याला पर्पज ठरवता आला पाहिजे, हे सगळ्यात महत्वाचं आहे. त्याच्यानंतर नंबर दोन जे आहे, तुम्ही बऱ्याच वेळेला आपण असं केलं तर लोक काय म्हणतील, तसं केलं तर लोक काय म्हणतील, मला हे आणखी एवढं विशेष जमा नाही गेलंय, एवढं परफेक्ट मला येईना गेलंय, कसं करू मी? तर त्या परफेक्ट जे व्हायचं असते त्याच्या मागं लागू नका. कोणीही या जगामध्ये परफेक्ट व्यक्ती नसते. म्हणून काय केलं पाहिजे, जसं आहे तुमच्याकडे जसं जमतंय प्रयत्न करा, जेवढा करायचा तो प्रयत्न करा, पण गोष्टी त्या पूर्ण करत राहा. म्हणजे काय म्हणतो आपण, जी अपरिपूर्णता आहे तिला मिठीत घ्यायला सुरुवात करा, त्याला मिठी मारायला सुरुवात करा, त्याला त्याची आवड येऊ द्या. आणि ते कारण काय होईल, एकदा एक तुम्ही गोष्ट थोडीशी त्यात कमतरता राहील, पुढच्यामध्ये भरून काढता येईल, त्यात थोडीशी राहिली ते तिसऱ्यामध्ये भरून काढता येईल. आणि हे जे म्हणत असतो आपण यापेक्षा बेटर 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 जे म्हणत असतो, आणखी चांगलं, हे तर प्रगतीची दिशा असते. आणि म्हणून आणखी बेटरला जागा राहू द्या. जर एकदम परफेक्ट काही गोष्ट आहे तर असं वाटेल नंतर आता करण्यासारखं काहीच उरलं नाही, असं नाही व्हायला पाहिजे. म्हणजे आणखी काहीतरी करायला मला जागा आहे. खरंच म्हणजे चांगलं करायला कधीच मर्यादा संपलेली नसते. म्हणून तुम्ही जे काही आहे तुमचं इम्परफेक्ट थोडंसं वाटत असलं तरी पण त्या गोष्टी तुम्ही करत राहा आणि आपल्या अपरिपूर्णतेला आपल्या मिठीत घेत राहा. तिसरं असतंय की मेडिटेशनचा थोडा प्रयत्न करा, बसून मेडिटेशन करायचा प्रयत्न करा. आणि त्याच्यामध्ये एक गोष्ट की आपल्या मनातून जी घाण आहे ती साफ करायला शिका आणि तुमच्या स्वतःसहित इतरांना माफ करायला शिका. म्हणजे काय म्हणतो आपण, लेटिंग गो हे जे प्रिन्सिपल असतं किंवा let go हे जे प्रिन्सिपल आहे की थोडंसं माफ करा, विसरून जा, सोडून द्यायचं जरा, नको ते नको ते जे आपल्याला शरीराला चांगलं नाही, आपल्या माइंडला जे चांगलं नाही त्याला दूर फेकून द्या आणि जे चांगलं आहे त्याला जवळ घ्या.
हे केलं आणि ह्याच्यासाठी मेडिटेशन थोडंसं फायद्याचं ठरतं. तसंच श्वासोश्वासाकडे लक्ष देणं हे पण माइंड Detox करण्याचा सगळ्यात चांगला मार्ग आहे. श्वासाकडे कसं आहे, पण हे श्वास कुठं घ्यायचं, एक सकाळची वेळ ठरवा, फिक्स वेळ, आणि जागा फिक्स ठरवा. पण ही जागा कुठं असावी, जी मोकळ्या हवेमध्ये, मोकळ्या वातावरणात, कदाचित जास्त कुठं बाहेर जर जाता येत नसेल, निसर्गाच्या सानिध्यात जाता येत नसेल तर निदान गच्चीवर जा, वरती आकाश दिसतंय का अशा ह्यानं बसा आणि त्या ठिकाणी खोल खोल श्वास घ्या सोडा, शांततेने श्वास घ्या सोडा. असे जर तुम्ही श्वास घेतले आणि सोडले तर हे पण माइंड Detox करायला खूप चांगल्या प्रकारे मदत करतं. तसंच तुम्ही जे जशी आपण म्हणलं की आता विचारांची टापटीप पाहिजे, आपल्या करायच्या गोष्टींची टापटीप पाहिजे, तसंच ह्याच्यासाठीचं वातावरण जे बनवायचं असतं ते तुम्ही ज्या ठिकाणी बसता, ज्या ठिकाणी काम करता, ज्या घरामध्ये वावरता तिथल्या वस्तूंची सामानाची पण टापटीप करा. म्हणजे काय होईल, ते टापटीप आणि इथली टापटीप ह्या दोन्ही जर मॅच झाल्या तर तुमचं हे टिकाऊ स्वरूपाचं टापटीपणा तुमच्या अंगामध्ये येऊ शकतो. आणि हे टापटीपणा येऊ लागला तर तुम्हाला प्रायोरिटी कळायला, फोकस त्याच्यावर द्यायला, कॉन्सन्ट्रेशन द्यायला आणि काय महत्वाचं आहे टू the point यायला म्हणतो आपण, हे यायला सगळ्यात चांगला फायदा होईल. म्हणून घराची आवरावर करणं, टापटीप करणं, आपण बसतो तो टेबल आवरणं, आपण बसतो ते हॉल आवरणं, किंवा जिथे आपली येणं जाणं आहे, बैठक असेल, बेडरूम असेल, बेडरूममध्ये पाहिजे असलेल्याच गोष्टी फक्त बेडरूममध्ये ठेवा, बैठकीमध्ये हव्या असणाऱ्याच बैठकीत ठेवा, किंवा तुम्ही जिथे बसताय तुमचा टेबल खुर्ची आहे तिथं ज्या वस्तू पाहिजे त्याच ठेवा, ज्या नको आहेत त्या कपाटामध्ये ठेवा आणि ज्यांची गरजच नाही त्यांना बाहेर काढून द्या. म्हणजे क्लिअरिंग क्लिअरिंग करायचा जे मार्ग असतो हा पण मार्ग तुम्ही पकडला पाहिजे. ज्या वस्तू, यासाठी असं एक नियम म्हणतात की ज्या वस्तू तुम्ही मागच्या सहा महिन्यामध्ये, वर्षामध्ये किंवा दोन वर्षामध्ये एकदाही वापरल्या नसतील तर त्या वस्तू घराच्या बाहेर हाकलायची वेळ आलेली असते असं म्हणतात. मग तुम्ही ठरवा, तशा नियमात बसणाऱ्या शंभर टक्के वस्तू तुम्ही बाहेर फेकून दिल्या पाहिजेत असं नाही, परंतु ज्या खरंच तुम्हाला पटतंय म्हणाला हे खरंच कामाला येऊ शकत नाही, आपल्याला नाही गरज काही, तर त्या काढून टाका. म्हणजे हा घरातला कचरा सुद्धा सगळा बाहेर जाईल आणि स्वच्छता घराची राहायला, टापटीपणा राहायला मदत होईल आणि त्यामुळं तुमचं माइंड Detox व्हायला पण मदत होईल. तसंच माइंडला चांगल्या प्रकारे रक्तपुरवठा व्हावा, म्हणजे रक्तपुरवठा चांगला झाला तर काय होईल, चांगले घटक माइंडकडे जातील चांगल्या प्रकारे मेंदूमध्ये आणि तिथं जे काही घाण किंवा नको असलेले घटक ते पण परत आणायला रक्त व्हायला सोपं जाईल. म्हणून काय केलं पाहिजे, नियमित व्यायाम आणि आरोग्यदायी आहार घेण्याकडे लक्ष दिलं पाहिजे. तसंच मेंदूचे जे काही व्यायाम असतात स्पेसिफिक, म्हणजे काय म्हणतो आपण, नवीन नवीन शिकणं, काहीतरी काहीतरी शिकत राहू, दररोज कुठली तरी गोष्ट नवीन तुमच्या कानावर पडली पाहिजे. आज वाटलं पाहिजे मी हे नवीन ऐकलं आज शिकलो असं वाटलं पाहिजे. बघा मेंदूच्या पेशी ज्या आहेत त्या पेशी एकदम ताज्या टवटवीत राहायला त्याच्यामुळे मदत होईल, अलर्ट राहतील त्या पेशी. तसंच काय केलं पाहिजे की पझल्स, कोडी असतात, काही पेपरमध्ये कोडी येतात किंवा आता मोबाईलमध्ये कुठेही सापडतात, हे कोडी पण सोडवायचा तुम्ही प्रयत्न केला पाहिजे. काही गेम्स असतात मेंदूचे व्यायाम करणारे, ते गेम्स पण खेळले पाहिजेत. तसंच हसण्याची सवय ठेवा.
काही कारण नसेल तरी हस हसण्याचा हास्ययोग करा. म्हणजे काय, पाच मिनिट दहा मिनिट विनाकारण हसला तरी चालतं. सुरुवातीला सुरुवातीला थोडंसं वेगळं वाटेल, परंतु नंतर हसण्यामुळं जे तुमच्या शरीरामध्ये हार्मोन्स चांगल्या प्रकारे स्राव होतात आणि हॅपी हार्मोन्स म्हणतो आपण त्याला, तर ह्याचा चांगला फाय प्रकारे फायदा होईल आणि माइंड Detox व्हायला मदत होईल. कारण आपल्याला मनावर मानसिकतेकडे पाहायचे आणि हसल्यामुळे मानसिकता चांगली व्हायला मदत होत असते. तसंच सतत पॉझिटिव्ह गोष्टींचा विचार करा आणि बी हॅपी, नेहमी आनंदी कसं राहता येईल याचा विचार करा. आणि काय म्हणतो आपण त्याला, health plus wealth plus happiness equal to success. म्हणजे हेल्थ, हॅपीनेस आणि वेल्थ या तिन्ही जेव्हा गोष्टी तुमच्याकडे मिळतात तेव्हा खरी आपल्याला आनंदी किंवा सुखाचा किंवा आपण समाधानाचा आपलं आयुष्य चाललेलं आहे अशा प्रकारे आपण समजत असतो. म्हणजे हे माइंड Detox जर केलं तर त्यानंतर आपल्याला हे अशा प्रकारे चांगल्या प्रकारे जगता येईल. म्हणून हे सगळे प्रयत्न करूया आणि निरोगी राहून दीर्घायु होऊया. आजचा व्हिडिओ आवडला असेल इतरांना पाठवा, लाईक करा, कॉमेंट करा. आणि आजपर्यंत जर चुकून डॉक्टर राम जावळे हे चॅनल सबस्क्राईब करायचं विसरला असेल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. कारण आपल्या आरोग्य आणि सत्यमेव जयते, सर्व नात्यांश्रेष्ठ मला हेच नाते. जय जवान, जय किसान, जय भारत, जय इन्सान.